एखादी ट्रिप प्लॅन करायची असेल तर काय काय लागतं? एक असा मित्र ज्याची स्वतःची गाडी आहे आणि जो कधीही कुठल्याही रस्त्यावर कितीही वेळ ड्राईव्ह करायला तयार असतो. दुसरा असा मित्र की ज्याला जरा वेळ पिन मारली तरी तो फुल टाईम आपली एंटरटेनमेंट करतो. आणि तिसरा असा मित्र की ज्याला घेतलं की टिंगलटवाळी, चेष्टा मस्करी याला अगदी ऊत येतो. या तीनही कॅटेगरीतले मित्र माझ्याकडे होते, त्यामुळे आम्ही चौघांनी मिळून एक भन्नाट पावसाळी ट्रिप प्लॅन केली माळशेज घाटाची. भटकंतीच्या माझ्या या यूट्यूब चॅनलला तुम्ही खूप चांगला रिस्पॉन्स देताय, त्याबद्दल thank you. तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की आताच सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स मिळत राहतील. आषाढ महिन्यात म्हणजे जुलैमध्ये पावसानं भरपूर धुमाकूळ घातल्यानंतर आत्ता ऑगस्टमध्ये थोडीशी विश्रांती घेतली होती, पण आमची भिजायची आणि फिरायला जायची हौस काही फिटली नव्हती. माळशेज ट्रिप प्लॅन केली आणि ही हौस पुरेपूर फिटली. माळशेजला मी याआधी कधीही गेलो नव्हतो. कितीतरी वर्ष या घाटाबद्दल आकर्षण होतं, पण जायचा कधी योगच आला नव्हता. यावेळी फक्त योगच नाही तर योगेश हा मित्रसुद्धा धावून आला, त्यामुळे ट्रिपला जास्तच उत्साह आला. महाभारतामध्ये अर्जुनाच्या रथाचं सारथ्य योगेश्वर श्रीकृष्णांनी केलं होतं. इथे आमच्या गाडीचं सारथ्य करायला म्हणजे ड्रायव्हिंग करायला योगेश्वर नाही पण योगेश जोशी होते. गाडीत पेट्रोल होतं, पण आमच्या पोटात टाकायचं बाकी होतं. पोटातून अगदीच कळा मारायला लागल्यावर आम्ही एका हॉटेलात थांबून भरपूर मनसोक्त खादाडी केली. आळेफाटा पार करून माळशेजच्या रस्त्याला लागलो आणि हिरव्या निसर्गानं वेढलेला मस्त रस्ता सुरू झाला. पाऊस पडून गेल्यावर मन भिरभिरता पारवा, पाऊस पडून गेल्यावर मन गारठता गारवा. सौमित्रचे हे शब्द अगदी परफेक्टली अंगात भिनत होते. आम्ही माळशेज घाटात पोचलो आणि निसर्गाचं रौद्र भीषण आणि तेवढंच अफाट असं सौंदर्य बघायला मिळालं. पुणे आणि ठाणे जिल्ह्याला जोडणाऱ्या या डोंगराळ भागामध्ये निसर्गानं अक्षरशः सौंदर्याची मुक्त उधळण केली. इथे डाव्या बाजूनं कितीतरी फूट उंचीवरून खाली झेपावणारे असंख्य धबधबे दिसायला लागले. एका रुंद वळणावर आम्ही गाडी बाजूला पार्क केली. इथल्या धबधब्यामध्ये चिंब भिजलो नसतो तर फाऊल झाला असता.
हे हाच तो स्पॉट आहे बरं का, हा समोरचा जो स्पॉट आहे ना हा आहे. येता पाऊस पाहुणा आलं हिरवं उधाण, डोंगरातून फुटल हिरवळीचं धरण. कवी नलेश पाटील यांनी केलेलं वर्णन इथे अगदी तंतोतंत लागू पडत होतं. मनसोक्त धबधबा स्नान झाल्यानंतर कल्याणच्या दिशेनं आम्ही घाटातून आणखी पुढे गेलो. माळशेज घाटाची स्पेशालिटी ही आहे की इथे प्रत्येक ठिकाणी पर्यटकांना थांबण्यासाठी वेगवेगळे पॉईंट्स केलेत. तिथे व्यवस्थित गाडी पार्क करून निसर्गाच्या सौंदर्याचा आस्वाद घेता येतो, फोटो काढता येतात. पुढे जाऊन आम्ही एका पॉईंटला थांबलो आणि भरपूर फोटो सेशन करून घेतलं. आता मनं तुडुंब भरली होती, पण पोटं मात्र रिकामी होती. काहीतरी हादडायला हवं होतं. एम टी डी सीचं रिसॉर्ट इथे घाटाच्या माथ्यावरच आहे. धुकाळ वातावरणात अगदी गरमागरम ताजं जेवायला तिथे मिळालं. जेवण झाल्यावर आम्ही रिसॉर्टच्याच मागच्या बाजूला असलेल्या माळावर गेलो. इथून अख्खा माळशेज घाट, सगळे धबधबे आणि एका मोठ्या डोंगरातून काढलेला बोगदा स्पष्टपणे दिसत होता. हाच बोगदा पार करून आम्ही थोडं पुढे जाऊन परत मागे आलो होतो. एकदम वेड लावणारं वातावरण इथे होतं. अतिशय अप्रतिम असा निसर्ग आणि इथलं वातावरण असतं. पावसाळ्यात तर ते आणखी खुलतं असं अनेक वर्ष ऐकत होतो. प्रत्यक्ष इथे येण्याचा योग आज पहिल्यांदा आला आहे. इथे तुम्ही माझ्या मागे बघू शकता. इथे थोडा वेळ घालवल्यानंतर सुद्धा खूप छान इथलं वातावरण अनुभवता आलं आहे. पावसाळा हिवाळ्याच्या काळात तर ढग अक्षरशः जमिनीवर उतरलेले असतात. वरती बघता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विणला असे, मंगल तोरण काय बांधले नभोमंडपी कोणी भासे. बालकवींच्या ओळींची पुन्हा पुन्हा आठवण येत होती. खरं तर इथून निघायची अजिबात इच्छा होत नव्हती, पण हळूहळू दुपार उतरणीला लागली होती. आम्हाला संध्याकाळचं ट्रॅफिक टाळायचं होतं, म्हणून अगदी नाईलाजानं इथून परत यायला निघालो. येताना वाटेत शिवनेरी, ओझर, लेण्याद्री हा सगळा परिसर दिसला. रस्ते छान होते, अजिबात खड्डे नव्हते, त्यामुळे जरा चुकल्या चुकल्यासारखंच वाटत होतं.
आता पुढच्या वेळी कुठे जायचं, कधी निघायचं, कसं जायचं याचं प्लॅनिंग करत करत प्रवास कधी संपला ते कळलंच नाही. माळशेजच्या ट्रिपचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की कळवा. तुमचे स्वतःचे माळशेजचे काही अनुभव असतील तर तेही आम्हाला कमेंट्स करून कळवा. हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सबरोबर, रिलेटिव्सबरोबर शेअर करा. आत्तापर्यंत तुम्ही माळशेजला गेला नसाल तर माळशेजला नक्की जाऊन या. पावसाळा आणि हिवाळा हा तिथे जाण्याचा बेस्ट सीझन असतो. माळशेज घाटातल्या माथ्यावर अगदी आयकॉनिक ठिकाणी असलेल्या एम टी डी सीच्या रिसॉर्टमध्ये राहण्याची उत्तम सोय आहे आणि एम टी डी सीच्या साईटवर जाऊन तुम्ही तिथे बुकिंग नक्की करू शकता. त्या साईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती प्लीज चेक करा. पुन्हा एकदा प्रेमाची आठवण, माझा चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन ठिकाणासह आणि असाच भटकंतीच्या छान छान अनुभवांसह भेटूच.